वसई तालुक्यातील कामण येथील जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत शिक्षकांची मोठ्या प्रमाणात कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पालकांकडून तक्रारी करण्यात येत असूनही शिक्षण विभागाकडून यावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर सोमवारी संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी शाळेला टाळे ठोकत आंदोलन छेडले. कामण हा आदिवासी बहुल परिसर असून येथील बहुतांश विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेवर शिक्षणासाठी अवलंबून आहेत. सध्या शाळेत 1046 विद्यार्थी शिकत आहेत. नियमानुसार 19 शिक्षकांची गरज असताना फक्त 9 शिक्षक कार्यरत आहेत. बदली प्रक्रियेतील बदलांमुळे 5 वर्गांना शिक्षकच नसल्याची धक्कादायक स्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचे मूलभूत शिक्षणच धोक्यात आले असल्याची तक्रार पालकांनी केली. सामाजिक कार्यकर्ते दिनेश म्हात्रे आणि रजनीकांत म्हात्रे यांनी या संदर्भात वसई शिक्षण विभागाकडे सतत पाठपुरावा केला. नुकताच विरार येथे झालेल्या पालकमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारातही हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. त्यावेळी पालकमंत्र्यांनी जिल्हा परिषद सीओ सोबत बैठक घेऊन तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते. मात्र वारंवार तक्रारी करूनही काही सुधारणा न झाल्याने संतप्त पालक आणि ग्रामस्थांनी सोमवारी जिल्हा परिषद शाळेसमोर मोर्चा काढला आणि शाळेला प्रतिकात्मक टाळे ठोकून शिक्षण विभागाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. आम्ही अनेक वेळा विनंती केली, पाठपुरावा केला, पण प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजाने आंदोलन करावे लागले, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते दिनेश म्हात्रे यांनी दिली. पंचायत समिती जागी 5 नवीन शिक्षकांची उपलब्धता. पालकांच्या आंदोलनाची दखल घेत तालुक्यातील पंचायत समिती तत्काल हालचाल झाली. शाळेसाठी नवीन 5 शिक्षक तातडीने उपलब्ध करून देण्यात येतील आणि त्यासंबंधी आदेशही काढण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी पालकांना सांगितले. आश्वासन मिळाल्यानंतर पालकांनी शाळेवरील टाळे हटवले. शिक्षण विभागाकडून चालूचे दुर्लक्ष. कामनसारख्या आदिवासी बहुल भागात शिक्षकांची अशी कमतरता वारंवार निर्माण होत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. सरकार शिक्षणाकडे दुर्लक्ष करत असल्याचीच ही परिस्थिती जाणवते. मुलांचे भवितव्य धोक्यात घालणारी ही दुर्दशाची पद्धत चिंताजनक आहे, अशी नाराजी अनेक पालकांनी व्यक्त केली.
मी ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे. मी आता कामन जिल्हा परिषद शाळेच्या समोर उभा आहे. आमची कामन जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा आहे आणि त्याच्यामध्ये पहिली ते दहावी पर्यंतची शाळा आहे आणि जवळजवळ 1046 विद्यार्थी आहे. शिक्षक मान्यतेनुसार, संच मान्यतेनुसार एकूण 19 शिक्षकांची आम्हाला आवश्यकता आहे या शाळेला, परंतु इथे फक्त 9 शिक्षक उपलब्ध आहेत आणि जवळजवळ 10 शिक्षकांची आमची मागणी आहे. आणि गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही गेल्या 6 महिन्यापासून त्याच्यासाठी शिक्षकांची मागणी करत आहोत. तुम्ही बघत असाल सर्व इकडे पालक, विद्यार्थ्यांचे सर्व पालक इकडे उपस्थित आहेत. आम्ही मागच्या या गेल्या 3 तारखेला आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे शिक्षक द्या, आमच्या हे जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्याच्यानंतर 10 तारखेला गट विकास अधिकारी पंचायत समिती वसई यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांना सुद्धा निवेदन दिलं. त्यांना सर्व जे पालकांनी घेराव घातला, त्यांनी आम्हाला कबूल केलं होतं की या येत्या 4-5 दिवसामध्ये आम्ही शिक्षक तुम्हाला देतो, परंतु अजूनपर्यंत त्यांनी शिक्षक दिलेले नाही. त्याच्यानंतर सन्माननीय गणेशजी नाईक वनमंत्री तथा पालकमंत्री पालघर यांच्या जनता दरबारामध्ये सुद्धा हा आम्ही विषय घेतला आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी शिक्षक द्या, परंतु त्यांनी शिक्षक दिलेले नाही. त्याच्यामुळे इथे शिक्षकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. विद्यार्थी इकडे तिकडे भटकत असतात आणि त्याच्यामुळे खूप पालकवर्गाचा आणि इकडच्या ग्रामस्थांचा मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे. आणि आम्ही मागे गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की जर तुम्ही लवकरात लवकर शिक्षक दिले नाही तर आम्ही जिल्हा परिषदेला पालकांनी सांगितलं होतं की आम्ही टाळं ठोकू आणि त्याप्रमाणे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही या जिल्हा परिषद शाळेला शिक्षकच नाही तर शाळेमध्ये येऊन काय फायदा, त्याच्यासाठी आम्ही इथे आज टाळं ठोकणार आहोत. सर्व इथे पालक उपस्थित आहेत आणि जोपर्यंत आम्हाला शिक्षक उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आम्ही हे टाळं खोलणार नाही, याची मी या माध्यमातून प्रशासनाला एक इशारा देतो की लवकरात लवकर तुम्ही आम्हाला शिक्षक उपलब्ध करून द्या. आमच्या विद्यार्थ्यांचं भविष्य इथे धोक्यात आलेलं आहे, तर लवकरात लवकर शिक्षक उपलब्ध करा, नाहीतर आम्ही आता जे टाळं ठोकू ते जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही खोलणार नाही.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.